नमस्कार, Ayurveda फॉर ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते. काही दिवसापूर्वी पोटाच्या आजाराविषयी बोलताना आपल्यापैकीच एकाने मला कमेंटमध्ये लिहिले होते की पेप्टिक अल्सर म्हणजे पोटातील अल्सर जो असतो त्यामध्ये आपण काय खायला हवे आणि काय खायला नको याविषयी व्हिडिओ बनवा म्हणून. तर आज आपण बघणार आहोत की जो काही अल्सर असतो पोटातील, यामध्ये आपण कोणत्या प्रकारचा आहार घ्यायला हवा आणि कोणत्या प्रकारचा आहार हा टाळायला हवा याविषयी आज संपूर्ण माहिती बघूया. त्यापूर्वी Ayurveda फॉर ऑल या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. पोटातील अल्सरमध्ये काय खायला हवे, काय खायला नको या विषयावर येण्याआधी आपल्याला हे जाणून घेणे गरजेचे आहे की हा अल्सर होतो कसा. हे माहिती करून घेतल्यावरच आपण कोणत्या गोष्टी टाळायला हव्या ह्या आपल्याला लक्षात येतील. माझ्या व्हिडिओमध्ये मी नेहमीच म्हणत असते की आपल्या शरीरामध्ये तीन दोष असतात, वातदोष, पित्तदोष आणि कफदोष. हे दोष, यांचं नाव जरी दोष असलं तरी हे आपल्या शरीरासाठी आवश्यक ते कार्य करत असतात. हे जेव्हा समान मात्रेमध्ये असतात तेव्हा आपली कार्यप्रणाली जी काही आहे शरीरातील हे सुरळीतपणे चालू असते. परंतु आपल्या आहार, विहार, दिनचर्या या याचे पालन जर योग्यरित्या केले नाही तर या तीनही दोषांपैकी कोणे कोणतेही दोषाचे हे इम्बॅलन्स होऊ शकते आणि जो दोष शरीरात वाढतो त्या दोषाचे आजार आपल्याला होत असतात. तर अल्सर जो आहे हा पित्त दोषाच्या वाढण्यामुळे होणारा आजार आहे. दोन प्रकारचे पित्त आपल्या शरीरामध्ये असतात. एक जे चांगल्या प्रकारचे पित्त, जे की शरीरातील पचनक्रिया, दिसण्याची क्रिया किंवा इतर अनेक क्रिया ज्या आहेत ह्या घडवून आणण्यामध्ये मदत करत असतो. हा पित्त प्राकृत अवस्थेत असणे आवश्यक आहे. पण हा जेव्हा वाढतो त्यावेळेला हा विकृत बनतो, म्हणजे खराब बनतो आणि तो शरीरामध्ये विविध आजारांना आमंत्रण देत असतो. त्यापैकीच एक आजार आहे पोटातील अल्सर. आपल्या शरीरातील पित्त का वाढतं, त्याची काय कारणे आहेत, पित्त वाढल्यामुळे कोणती लक्षणे निर्माण होतात आणि त्यावर आयुर्वेद शास्त्रामध्ये पंचकर्म उपचार, आयुर्वेद उपचार काय सांगितलेले आहे याविषयीच्या व्हिडिओंची प्लेलिस्ट आहे, ती तुम्ही नक्कीच बघून घ्यावी. कारण यामध्ये मी जर सर्व विषय वर्णन करत बसले तर हा व्हिडिओ खूप लांबेल. तर जो वाईट असा पित्त असतो, विकृत असा पित्त असतो, तो जेव्हा शरीरामध्ये प्रमाणापेक्षा जास्त वाढतो त्यावेळेला आपल्या पोटातील अल्सर हा होत असतो.
मग आपल्याला काय डायरेक्टच पोटातील अल्सर होतो का? तर नाही. सुरुवातीला आपल्याला जी काही ॲसिडिटीची लक्षणं असते, मळमळ होणे, उलटीसारखे वाटणे किंवा डोके दुखणे, पचनासंबंधीचे जे काही आपल्याला लक्षणं आहेत हे सुरुवातीला निर्माण होत असतात. म्हणजे ॲसिडिटीकडे जर आपण वारंवार दुर्लक्ष केले, ॲसिडिटी झालेली असताना देखील आपल्या आहार विहारामध्ये बदल नाही केला तर आपल्याला पोटातील अल्सर हा होत असतो. पोटातील अल्सर झाल्यानंतर आपण काय खाण्याचे टाळायला हवे हे बघूया. ज्या व्यक्तीला पोटातील अल्सर झालेला आहे अशांनी कटाक्षाने विरुद्ध आहार घेणे टाळावे. विरुद्ध आहार म्हणजे दोन विरुद्ध गुणांचे जे काही पदार्थ आहेत ते एकत्रित खाणे टाळावे. विरुद्ध आहार म्हणजे जसे दूध आणि फळ एकत्र खाणे, मिल्कशेक आहे, फ्रूट सॅलेड आहे किंवा नॉनव्हेजमध्ये दही टाकून खाणे, असे हे विरुद्ध आहाराचे प्रकार आहेत. विरुद्ध आहार काय आहे आणि त्यामध्ये इतर देखील पदार्थ कोणते असतात याविषयीचा एक डिटेल व्हिडिओ आहे. हे पदार्थ एकत्र खाऊ नयेत हा व्हिडिओ आहे. यामध्ये संपूर्ण विरुद्ध आहाराविषयी माहिती दिलेली आहे, ज्यामध्ये विरुद्ध आहार सेवन केल्यामुळे आपल्याला आजार कोणते होऊ शकतात आणि विरुद्ध आहाराचे प्रकार कोणते आहेत याविषयी देखील संपूर्ण माहिती वर्णन केलेली आहे. ती देखील तुम्ही आवर्जून बघणे आवश्यक आहे. ज्यांना अल्सर झालेला आहे अशांनी आंबट पदार्थ कटाक्षाने टाळावे, जसे लोणचे, दही. अन्नपदार्थामध्ये अति तिखट पदार्थ, अति मसालेदार पदार्थ आणि आंबट पदार्थ खाण्याचे टाळावे. अतिप्रमाणात उष्ण पदार्थ आणि स्निग्ध पदार्थ खाल्ल्यामुळे देखील आपल्या शरीरातील पित्त हे वाढतं आणि वाढलेल्या पित्तामुळेच हा अल्सरचा त्रास देखील वाढतो. त्यामुळे हे पदार्थ खाण्याचे टाळावे. भाजलेले धान्य, वरी, नाचणी यासारखे जर धान्य आपण आहारामध्ये जास्त घेतले तर आपल्याला अल्सरचा त्रास वाढलेला आढळतो. त्यामुळे भाजलेले धान्य जसे हुरडा आहे किंवा इतर आपण काही भाजून करतो असे पदार्थ खाण्याचे टाळावे. अधिक प्रमाणात मद्यपान करणे किंवा खूप जास्त जर स्मोकिंग व्यक्ती करत असेल तरी देखील त्यांचा अल्सरचा त्रास हा वाढलेला आढळतो. त्यामुळे जर व्यक्ती मद्यपान किंवा धूम्रपान करत असेल तर हे कटाक्षाने टाळावे. दुधाचे जे काही खरवस असते, हे खरवस जर अल्सर असलेल्या व्यक्तीने खाल्ले तर त्याचा त्रास हा वाढलेला जाणवतो. अल्सर असलेल्या व्यक्तीने जर मद्यपान केले तरी देखील त्याचा त्रास वाढलेला आढळतो. आंबट पदार्थ किंवा आंबवून केलेले पदार्थ जसे इडली, डोसा, उत्तप्पा, ढोकळा किंवा जिलेबी ह्या याच्यामध्ये जे आपल्याला आंबवून पदार्थ केले जातात या पदार्थामुळे शरीरातील पित्त हे जास्त वाढतं आणि त्यामुळे अल्सरचा त्रास देखील वाढतो. बेकरी प्रॉडक्ट्समध्ये जसे ब्रेड, पाव हे देखील आंबवलेल्या पदार्थामध्येच इन्क्लूड होतात. आंबवून केलेले ताक किंवा कांजी हे देखील ज्यांना अल्सर आहे अशा व्यक्तींनी खाल्ल्यास त्यांचा त्रास वाढतो. शिळे अन्न जर खाल्ले तरी देखील शरीरातील पित्त हे वाढते आणि त्यामुळे अल्सरचा त्रास वाढतो. तीळ, उडीद, लसूण, मिरची हे पदार्थ खाण्याचे देखील टाळावे ज्यांना अल्सर आहे. अशा व्यक्तींनी जर हे पदार्थ खाल्ले तर त्यांचा अल्सरचा त्रास हा वाढलेला आढळतो. हे सर्व पदार्थ जे आहेत हे शरीरातील पित्त वाढवणारे आहेत, म्हणून ज्यांना अल्सर झालेले व्यक्ती आहे यांनी कटाक्षाने हे टाळणे आवश्यक आहे. नकळतपणे आपल्या दिनचर्येत देखील आपण काही चुका करतो, त्यामुळे देखील आपल्या जे काही अल्सर आहे याचा त्रास वाढू शकतो. अशा गोष्टी को कोणत्या आहेत आणि त्या करण्याचे का टाळावे हे देखील बघूया. आपल्या शरीराचे नैसर्गिक वेग असतात, ज्यामध्ये मलवेग आहे, मूत्रवेग आहे, भूक आहे, तहान आहे, अश्रू आहे किंवा शिंका आहे, असे अनेक आपल्या शरीराचे वेग आहेत. या वेगांविषयी डिटेल माहितीचा व्हिडिओ आहेच. आपले जे काही वेग आहेत, मल, मूत्र किंवा भूक, तहान यांना थांबवून ठेवू नये. दुसरी गोष्ट म्हणजे उपवास खूप जास्त प्रमाणात करणे. ज्या वेळेला शरीराला आवश्यकतेपेक्षा जास्त उपवास घडतो त्यावेळेला देखील शरीरातील जे वाईट पित्त आहे हे वाढतं आणि त्यामुळे हे आपल्याला विविध आजार हे होऊ शकतात. त्यामुळे आपण जास्त प्रमाणात उपवास करण्याचे देखील टाळावे. जेवणानंतर लगेच जेवणे किंवा जेवणानंतर लगेच काहीतरी कोणी खायला दिलं की खायला घेणे, यामुळे देखील जो काही पित्ताची पचन क्षमता आहे ही कमी व्हायला लागते आणि त्यामुळे आपल्याला अल्सरचा त्रास हा वाढू शकतो. दिवसा खूप वेळ झोपणे आणि जेवणानंतर लगेच झोपणे हे देखील टाळावे, यामुळे देखील शरीरातील अल्सर वाढू शकतो. जेवणाच्या मध्ये किंवा जेवणानंतर खूप जास्त प्रमाणात पाणी पिणे, यामुळे देखील अन्नाचे पचन हे योग्यरित्या होत नाही आणि शरीरातील जे काही विकृत पित्त आहे हे वाढते आणि त्यामुळे अल्सरचा त्रास अधिक वाढलेला आढळतो. गरम पाण्यामध्ये जर आपण खूप काळ बसून राहिलो किंवा गरम पाण्याची वाफ ही घेत राहिलो तरी देखील आपल्या शरीरातील पित्त हे वाढतं आणि त्यामुळे आपल्याला अल्सरचा त्रास वाढलेला आढळतो. तर अशा प्रकारे अल्सर झाल्यावर आपण काय खायला नको किंवा काय करायला नको हे आपल्याला कळाले. मग आता बघूया की अल्सर झाल्यानंतर काय खायला हवे? पोटातील अल्सर जो आहे हा आम्लपित्ताकडे दुर्लक्ष केल्यामुळे होणारा आजार आहे. त्यामुळे आम्लपित्त ज्या ज्या कारणाने वाढते ते तर आपण टाळणारच आहोत आणि पित्त ज्या कारणाने आपल्याला कमी करता येईल अशा प्रकारचा आहार आपल्याला इथे घ्यायचा आहे. तर आम्लपित्त हे आपल्या जे काही पोटातील अग्नी आहे हा कमकुवत झाल्यामुळे होणारा आजार आहे आणि त्याचमुळे आपल्याला तो अल्सर देखील झालेला आहे. त्यामुळे आपल्याला पचायला हलका असा आहार नियमितपणे घेणे गरजेचे आहे, कारण पोटातील अल्सर हा चिवट असा आजार आहे, तो सहजासहजी बरा होत नाही. रुग्णाला औषधोपचाराबरोबर पथ्यापथ्य हे नियमितपणे पाळणे आवश्यक आहे, तेव्हाच हा आजार बरा होऊ शकतो. तर पचायला हलका असा आहार घेणे आवश्यक आहे. यव, गहू आणि जुने तांदूळ यापासून जे काही आपण अन्नपदार्थ बनवणार आहोत त्या अन्नपदार्थांचा समावेश आपल्या आहारात करावा. म्हणजे जुने गहू, जुने तांदूळ यांचे भात, पोळी आपल्या आहारात असावे. पिण्यासाठी पाणी हे तापवून गार केलेलेच असावे. गरम पाणी प्यायला रुग्णाला देऊ नये. गरम पाण्याने शरीरातील पित्त जरी कमी होत असले तरी सुद्धा इथे ज्यांना अल्सर झालेल्या अशा व्यक्तींना गरम पाण्याचे गरम पाणी पिण्याचे टाळायचे आहे. फिल्टरचे जरी पाणी असेल तरी सुद्धा तापवून गार केलेलेच पाणी व्यक्तीने प्यायला हवे, कारण हे पाणी पचायला हलके होते आणि यासोबत जे काही अन्नपदार्थ आपण खातो त्यांनाही पचायला तो हलकेपणा येत असतो. तिखट मसालेदार पदार्थ आपल्याला खायचे नाही आहेत, म्हणजे मग आपल्याला फिके पदार्थ हे खायचे, म्हणजे कमध्ये चटणी कमी, मीठ कमी असे पदार्थ त्यांनी खावे. गोड पदार्थांचा समावेश आपल्या आहारात करू शकतो, पण पचायला हलके असे मधुर रसात्मक अन्न आपण आहारामध्ये घ्यायला हवे. खडीसाखर, मध हे आपल्या आहारामध्ये आपण घेऊ शकतो. भाज्यांमध्ये पडवळ, भेंडी, दुधी भोपळा, दोडका यासारख्या फळभाज्यांचा समावेश आपल्या आहारामध्ये करावा. ह्या भाज्या पचायला हलक्या अशा असतात. नारळ, डाळिंब यांचा देखील आपल्या आहारामध्ये नियमितपणे समावेश करावा. पिण्यासाठी गाईच्या दुधाचा समावेश आपल्या आहारात करावा, पण जेवताना दूध मात्र घेऊ नये. गाईचे दूध हे पचायला हलके असते आणि शरीरातील पित्त देखील याने कमी होते. तसेच हे गोड देखील आहे, म्हणजे मधुर रसात्मक आहे आणि गुणाने थंड असे आहे. त्यामुळे गाईचे दूध हे नियमितपणे व्यक्तीने घ्यावे. फक्त गाईचे दूध हे जेवताना घेऊ नये.
आहारामध्ये अगदी साधा आहार असा असावा, ज्यामध्ये वरण, भात, भाजी, पोळी, गाईचे तूप असा त्यांचा आहार असायला हवा. दुपारच्या वेळी देखील आपण थोड्या प्रमाणात फळं खाऊ शकतो, मनुका घेऊ शकतो. तसेच पचायला इतर हलके पदार्थ जसे उपमा आहे, शिरा आहे, हे देखील पचायला हलके आहेत, अशा प्रकारचा आहार आपण घेऊ शकतो. खिचडी घेताना देखील आपण मुगाच्या खिचडीचा समावेश त्याच्यामध्ये करू शकतो. त्यामध्ये तूप टाकून घेतल्यास अल्सरचा त्रास कमी झालेला आढळतो. अशा प्रकारे आपण खाण्यापिण्याचे नियम पाळले तर अल्सरचा त्रास हा नक्कीच कमी झालेला आढळतो. परंतु काही दिनचर्येचे देखील पालन आपल्याला नियमितपणे करणे गरजेचे आहे, ज्यामुळे आपल्या शरीरातील पित्त कमी होऊन म्हणजेच परिणामी अल्सर देखील कमी व्हायला मदत होते. त्यामध्ये आपण जेवणाच्या वेळा ह्या नियमितपणे पाळायला हव्या. म्हणजे ज्या वेळेला दररोज आपले पित्त म्हणजे कडकडून भूक अशी लागते त्यावेळेलाच आपले जेवण हे घ्यावे. यामध्ये पचायला हलकाच आहार घ्यावा. पिण्यासाठी कोमट पाणी न घेता गरम करून थंड केलेले पाणीच प्यावे. रात्रीच्या वेळी देखील खूप जास्त जागरण न करता नियमित वेळेमध्ये झोपावे. यामुळे देखील आपल्या शरीरातील वात आणि पित्त हे कमी व्हायला मदत होते. आपले जे काही वेग आहेत, मल, मूत्र किंवा भूक, तहान यांना थांबवून ठेवू नये. तर अशा प्रकारे जेव्हा पोटात अल्सर होतो त्यावेळेला आपण काय खायला हवे, काय खायला नको याविषयी बघितले. आपल्याला जर काही प्रश्न असतील ते मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.